नमस्कार सर्वांना, आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच आपला कंबाईन गट ब चा पेपर झालाय. पेपर हा मॉडरेट स्वरूपाचा होता. आता आपण सायन्स आणि इकॉनॉमिक्स जे मी विषय ऍक्च्युअली मुलांना शिकवतो, आधी आपण सायन्सचं डिस्कशन घेऊया, ठीक आहे. म्हणजे पेपर हा कसा अटेम्प्ट केला गेला पाहिजे होता, पेपर मधले ज्या प्रश्नांची अपेक्षित उत्तर आहे ती काय यायला हवीत, आयोगाने काय द्यायला हवं उत्तर, ते आपण डिस्कस करणार आहोत. तसेच जे मी लॉजिक कायम सांगत असतो आपल्या मेंटरशिपच्या बॅचेसला वगैरे किंवा इतर इन जनरल लेक्चर्सला वगैरे, ते लॉजिक अप्लाय होत होते का? तर बघा, आता आजचा पेपर हा एवढा ट्रॅडिशनल होता की प्रत्येक प्रश्नाला काही ना काही लॉजिक लागत होता. आता बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं महत्व मी कायम सांगत असतो. मी कायम सांगत असतो एका टायमाला पुस्तक कमी वाचा, पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे जास्तीत जास्त करा आणि त्याचं महत्व हे आजच्या पेपरमध्ये मला दिसून आलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी सगळेच क्वेश्चन हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनशी रिलेटेड होते आणि जे नव्हते ते आपल्या बेसिक लॉजिकने सुटत होते, आपले बेसिक कॉमन सेन्स ज्याला म्हणतो ना आपण, त्याने सुटत होते. तर बघूयात आपण आता एक एक प्रश्न डिस्कस करूयात, काय अपेक्षित उत्तर असावं हे बघूयात आणि लॉजिक कसं लावता येऊ शकत होतं तेही बघूयात. बघा, हा 66 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. ब्रॉन्झ. ब्रॉन्झ हा खालील धातूचा मिश्र धातू आहे. आता ऍक्च्युली हा प्रश्न कशावर आहे? अलॉय या टॉपिकवर आहे. तर हा जो प्रश्न आलेला आहे तो अलॉय या टॉपिकवर विचारला गेलेला क्वेश्चन आहे, ठीक आहे. अतिशय सोपा क्वेश्चन होता. खूप वेळा अलॉयवर क्वेश्चन आयोगाने विचारलेला आहे. मी 100 वेळा सांगितलं होतं की 5-6 अलॉय आहेत, तेवढे जरी व्यवस्थित केले मिश्र धातू तरी त्याच्यातलाच रिपीट होतो. आता याच्या आधी बघा, ब्रॉन्झ येऊन गेलेला आहे, सॉरी ब्रॉन्झ म्हणतो आपण, ब्रास येऊन गेलेला आहे, ज्याच्यात कॉपर आणि झिंक. बघा ऑप्शन मध्ये आहे कॉपर आणि झिंक, हा ऍक्च्युली ब्रास आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर्मन सिल्वर एकदा येऊन गेलेला आहे, त्याच्यात कॉपर, झिंक आणि निकेल असतो. तर बघा हे येऊन गेलेले आहेत बघा हे दोन. मग राहिलं काय होतं, मी मेंटरशिपला सांगितलंही होतं की ब्रॉन्झ हा येऊ शकतो, व्यवस्थित करून ठेवा. सोपा क्वेश्चन होता. याचं उत्तर हे कॉपर आणि टीन यांच्या दोघांचा मिक्स यायला पाहिजे. हा जो ब्रॉन्झ आहे याचं उत्तर हे 1 नंबरचा ऑप्शन यायला पाहिजे. सोपा क्वेश्चन होता, ठीक आहे. अलॉय हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, लक्षात ठेवा. आता जो 67 नंबरचा क्वेश्चन आहे तो पण अलॉय म्हणजे मिश्र धातू याच्यावरच आहे. बघा आता काय प्रश्न विचारलेला आहे की बाबा रासायनिक उद्योगांमध्ये झिओलाइटचा उपयोग काय म्हणून केला जातो. बघा थोडासा फिरकी क्वेश्चन आहे ऍक्च्युली. आता पुस्तकामध्ये झिओलाइटचा संदर्भ आढळतो. तुम्ही जर सचिन बसके सरांचं पुस्तक वाचलं किंवा कोणाचंही इन जनरल पुस्तक वाचलं तर त्याच्या झिओलाइटचा उल्लेख अलॉय या टॉपिकमध्ये आढळतो. झिओलाइट हा अलॉय, अलॉय म्हणजे काय, मिश्र धातू आहे, ठीक आहे. बघा आता ऑप्शन मध्ये मिश्र धातू सुद्धा आहे दिलेला त्यांनी, पण प्रश्न विचारताना काय विचारलेला आहे, डॅश डॅशचा उपयोग म्हणून काय केला जातो. त्यांनी असं नाही विचारलेलं झिओलाइट काय आहे म्हणून, तर त्यांनी उपयोग विचारलेला आहे. तर ऍक्च्युली याचा कॅटॅलिस्ट किंवा उत्प्रेरक म्हणून उपयोग केला जातो. आता कधीतरी परत भविष्यात झिओलाइटवर प्रश्न पडायचा म्हटलं तर काय विचारणार की बाबा नेमका हा मिश्र धातू कशापासून बनलेला आहे. तर लक्षात ठेवा, झिओलाइट हा मिश्र धातू जो आहे तो निकेल, कॉपर आणि पॅलेडियम या तीन धातूंपासून बनलेला आहे. निकेल, कॉपर आणि पॅलेडियम. ठीक आहे, हे तीन. एवढंच होतं या प्रश्नात. अतिशय सोपा प्रश्न होता हा पण, इन जनरल क्वेश्चन होता. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन. 100% अभिक्रिया आणि पुनर्प्राप्ती लक्षात घेऊन फॉर्मलडिहाइडच्या 2 मोल पासून किती ग्रॅम हायड्रोजन मिळू शकेल? अतिशय सोपा क्वेश्चन होता, केमिस्ट्रीचा बेसिक क्वेश्चन होता बघा. आता स्टील, आता ज्यांना काहीही माहित नाही या प्रश्नासंदर्भात, तर मी काय तुक्का मारायला लावला होता बरं? आता बघा, तुक्का मारणं ही ऍक्च्युअली एक स्किल आहे, लक्षात ठेवा. ते काय असं कोणी पण काही पण तुक्के मारणार आणि बरोबर येणार असं नाही. तुम्हाला आधीच्या क्वेश्चन पेपरवर तुमची पकड असली ना तरच त्याला ती स्किल तुम्हाला वापरता येते, नाही तर आहे मारला तुक्का बरोबर येतं असं नसतं. काहीतरी त्याच्या मागे लॉजिक, कॉमन सेन्स लावावा लागतो. आता मी बऱ्याचदा म्हणजे कायम मी सांगितलेलं आहे की बाबा जर तुम्हाला नसेल माहिती तर कसं अटेम्प्ट करायचं, तर अशा केसेसमध्ये जे सगळ्यात छोटं ऑप्शन आहे ते आधी कट करायचं, जे सगळ्यात मोठं ऑप्शन आहे ते कट करायचं आणि ह्या दोनपैकी एक तुक्का मारायचा, संपला विषय. 50-50 पर्यंत आले ना तुम्ही म्हणजे प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचलेत, लक्षात ठेवा. आता ज्यांचं आर्ट्स बॅकग्राऊंड आहे किंवा ज्यांना नाही जमत, ज्यांनी नाही यांना ह्या प्रश्नाला सोडवलं असेल त्यांना मी बॅचमध्ये हजार वेळा सांगितलं होतं की बाबा अशा टाईपचे तुम्ही लावू शकता. 90% वेळेस अशा टाईपचे उत्तर बरोबर येतात. बघा आता इथं 100% बसताय ना लॉजिक, 2 ग्राम किंवा 4 ग्राम मध्ये उत्तर आहे. तसं बघायला गेलं तर हा सोपा प्रश्न होता सोडवायच्या हिशोबाने. काय विचारलेलं आहे की बाबा फॉर्मल्डिहाइड मध्ये 2 मोल पासून किती ग्राम हायड्रोजन मिळेल. आता बघा याच्यात हायड्रोजन किती आहेत, 1 आणि 2, 2 हायड्रोजन आहे बरोबर. मोल किती आहेत एकूण 2, 2 4, संपला विषय, 4 ग्राम. एवढा सोपा प्रश्न होता, काहीच नव्हतं या प्रश्नामध्ये, तर इझिली अटेम्प्ट केला गेला पाहिजे होता. बघूयात आपण आता पुढचा क्वेश्चन. बघा, वनस्पतींचे वर्गीकरण ह्या टॉपिक मधून हा प्रश्न आलेला आहे. तुम्हाला सांगतो, दोन जे महत्वाचे, सगळ्यात महत्वाचे टॉपिक आहे ज्याच्यातून प्रश्न येतो ते म्हणजे प्राण्यांचे वर्गीकरण आणि दुसरं म्हणजे वनस्पतींचे वर्गीकरण. हे दोन टॉपिक पाठच पाहिजे, हे हायेस्ट प्रायोरिटी टॉपिक आहेत, हे तुम्ही प्रॉपर. त्याच्यानंतर तिसरा पोषण. हे मी आपल्या बॅचेसला जेव्हा मी प्रायोरिटी सेट करून दिली होती टॉपिकची तेव्हा मी 100 वेळा सांगितलं होतं की बाबा ॲनिमल क्लासिफिकेशन, प्लांट क्लासिफिकेशन, त्याच्यानंतर न्यूट्रिशन हा टॉपिक झाला, हे जे आहे, त्याच्यानंतर रोग, आरोग्यशास्त्र, हे फिक्स आहे, त्याच्यावर प्रश्न पडतो म्हणजे पडतो. मग तुम्ही हे प्रश्न का करायला नको, तुम्ही हे टॉपिक का करायला नको? मग आपण भारूड भरती सगळं वाचत बसतो कारण आपल्याला अंदाजच नसतो की नेमकं वाचायचं काय. त्यामुळे एका योग्य डायरेक्शनने अभ्यास केला ना तर कधी पण सक्सेसफुल होतो. आता आजचा सायन्सचा पेपर ज्यांना कठीण गेलेला आहे त्यांनी 100% त्यांच्या अभ्यासावर भर द्यावा. सायन्सला 10 पेक्षा कमी मार्क अपेक्षितच नाही आजच्या पेपरमध्ये, एवढा सोपा पेपर होता सायन्सचा. एक 2 ते 3 क्वेश्चन वगळले, 2 ते 3 क्वेश्चन जर वगळले तर बाकी इतरत्र पेपर हा अत्यंत सोपा वाटलेला आहे मला. ठीक आहे, तर बघा आता हे बघा 100 वेळा विचारलेलं आहे याच्यावर, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, अँजिओस्पर्म, जिम्नोस्पर्म याच्याशिवाय इथे प्रश्न जात नाही, तोच तोच विचारतात. आता हे काय बरं, तर बघा जे आपले आपण डिव्हिजन करतो. त्याच्यात बघा थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टॅरिडोफायटामध्ये आपण डिव्हिजन करतो आणि थॅलोफायटामध्ये सर्व प्रकारचे शैवाल येतात. ठीक आहे, बसके सरांच्या पुस्तकात एकदम व्यवस्थित डिव्हिजन करून दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा काहीच नसेल येते ह्या प्रश्नात काहीच, तरी पण किमान एखाद्याने बेसिक रिडिंग केलंय त्याला एवढं तर माहिती असेल का हिरवं शैवाळ म्हणजे स्पायरोगायरा येत, एवढं तरी माहित असेल. आणि अच तिसरं हे फक्त एकाच ऑप्शन मध्ये दिसतं, या प्रश्नाचं उत्तर एवढं इझिली काढता येऊ शकत होतं. एकदम सोपा प्रश्न होता. बाकी मग पुस्तकामध्ये सरळ सरळ हे डायरेक्ट लाईन टू लाईन असंच्या असं दिलेलं आहे, असंच्या असं, त्याच्यामुळं हा पण क्वेश्चन सोपा होता, अटेम्प्ट करण्यासारखा होता. याचं 3 नंबरचं उत्तर पाहिजे. पुढचा क्वेश्चन परत प्रिव्हियस इयर क्वेश्चन वर भर आलेला आहे. मला वाटतं सगळा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचाच हे होता, पेपर होता, त्याच्यामुळे मला वाटतं बऱ्याच मुलांना खूप मार्क येणार आहेत सायन्सला यावेळेस. आता बघा खालीलपैकी कोणाला फळ पिकवणारे संप्रेरक असे म्हणतात. आता हा प्रश्न कुठून आलेला आहे बरं? वनस्पतीशास्त्र. परत सारखं सारखं वनस्पतींवर प्रश्न विचारले जात आहेत बघा. मग आपण करायला पाहिजे हे टॉपिक व्यवस्थित, लक्षात ठेवा. आता बघा याच्यात काय विचारलंय की फळ पिकवणारे संप्रेरक. ऍक्च्युली जे वनस्पती शास्त्रामधील वनस्पतींमधील समन्वय म्हणून टॉपिक आहे त्याच्यात एकूण 5 महत्वाचे संप्रेरक दिलीत त्यांनी, आणि ते 5च संप्रेरक पहिल्या म्हणजे या वर्षी जर आता त्यांनी ऑक्झिन विचारला ना, पुढच्या वर्षी जिबरलिन विचारणार, नंतर सायटोकायनिन विचारणार, मग इथिलिन विचारणार. इथिलिनवर तर मला वाटतं हा दुसरा का तिसऱ्यांदा हा सेम प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळे ज्याने प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचलेले त्याला जमला, ज्याने नाही वाचलं त्याने म्हणजे अशा वेळेस घरीच बसायचे काम आहे डायरेक्ट. त्यामुळे मग बघा ह्या इथिलिन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. खूप सोपा प्रश्न होता. तर आता जरी केलेले नसतील तर नेक्स्ट टाइम ह्या टॉपिकचे व्यवस्थित प्रिपरेशन करा. काहीच नाही या टॉपिकमध्ये, फक्त हे 5 संप्रेरक आणि त्यांचं कार्य तरी व्यवस्थित केलं तरी तुमचा एक मार्क फिक्स होतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो फ्रूट रायपनिंग हार्मोन याचं उत्तर इथिलिन आहे. पुढचा प्रश्न परत 100 वेळा विचारलेला PYQ आलेला आहे. बघा 2021च्या कंबाईन गडबच्या पेपरमध्येच हा प्रश्न आला होता. त्याच्यात असं विचारलेलं होतं की बाबा जो तांबेरा रोग आहे तो खालीलपैकी म्हणजे त्याचा रोगकारक काय बाबा, वनस्पतीचा जो गव्हावरचा तांबेरा रोग आहे, रिसेंट विचारलेला आहे. चला हे याच्यावर पण विचारून झालाय टिकावर, ठीक आहे, पण आपण रिसेंट बघू 2021चा पेपर ज्याने नुसता बघितला असेल त्याला तरी जमतंय. त्याच्यात आयोगाने तांबेरा या रोगाचं उत्तर पक्सिनिया ग्रामिनी टिटिकाय असं उत्तर दिलं होतं. इथं काय दिसतंय, इथं एकच ऑप्शन दिसतंय पक्सिनिया ग्रामिनीस, बाकीचं तुम्ही जाऊच नका. बाकीचं बघा आपल्याला PhD करायची नाहीये आता, आपल्याला फक्त प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचायचंय. त्याच्यामुळं फक्त एक ऑप्शन आता आहे बघा, ब चं 4 आलंय, दिसतंय का कुठं ब चं 4 एकाच ऑप्शन मध्ये संपला विषय, टिक करून पुढे जायला पाहिजे होतं 3 नंबरचं ऑप्शन, पण नाही, आपण वाचलेलंच नाही, आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचलेलेच नाही, आपण फक्त पुस्तकं वाचण्यावर भर देत असेल तर मग मला नाही वाटत की रिझल्ट येईल लवकर. ठीक आहे, सोपा क्वेश्चन होता आपण जाऊयात पुढे. आता बघा पुस्तकाच्या म्हणजे इन जनरल रिडिंग मध्ये नसणारे हे क्वेश्चन आहेत, पण फक्त कॉमन सेन्सवर सोडवू शकतो. बघा, सोलर पीव्ही तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे सरळ विद्युत ऊर्जेत रूपांतर होते, होत असेल. आपण आता सोलर वगैरे जे लावतो त्याच्यात जे सूर्यापासून एनर्जी त्याच्यात कन्वर्ट करतो आपण इलेक्ट्रिक मध्ये, होत असेल, बरोबर आहे, ठीक आहे. सोलर औष्णिक तंत्रज्ञानामध्ये सूर्यापासून उत्सर्जित ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत सरळ सरळ याच्यातच दिले, औष्णिक म्हटल्यावर मग होणारच की. सरळ सरळ इन जनरल, जास्त काहीतरी विरुद्ध विचार करायला जायचं नाही. आता चौथा, जैविक पदार्थांमध्ये फक्त नायट्रोजन असतं. मी कायम सांगितलेलं आहे, असं काहीतरी एक्स्ट्रीम स्टेटमेंट दिसलं ना की बाबा फक्त हेच असेल किंवा असंच असतंय, हे कधी नेहमी असंच असतंय किंवा बाबा याच्याशिवाय दुसरं काही घडूच शकत नाही, अशा टाईपचे जर ऑप्शन आले तर ते 100% चुकीचे असतात, लक्षात ठेवा. इथं ह्या फक्त या शब्दाचा लॉजिकच बसत नाहीये. जैविक पदार्थामध्ये फक्त नायट्रोजन असतं असं होईल का हो कधी? चुकीचं आहे हे ऑप्शन. त्याच्यामुळे सरळ सरळ 72 नंबरचं 2 नंबरचं ऑप्शन याचं उत्तर यायला पाहिजे होतं. खूपच सोपा प्रश्न होता. आपण पुढचा प्रश्न करूयात आपण. कॉमन सेन्सवर आधारित प्रश्न आहे. बघा आता, दट्ट्या पुढे मागे हलवून द्रव असलेल्या सिलेंडरमध्ये कोणत्या प्रकारचे तरंग निर्माण होतात? तर बघा आता कोणत्या प्रकारचे तरंग निर्माण होत आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता त्यांनी अनुतरंग, अवतरंग, अनुतरंग आणि अवतरंग किंवा दोन्हीही नाही असं विचारलं. आता बघा प्रश्न विचारलाय म्हणजे नक्कीच एक तर अनुतरंग होत असणार, एक तर अवतरंग होत असणार, कारण कोणत्या प्रकारचे म्हणजे याच्यातला कोणता प्रकार त्यांना अपेक्षित आहे हे विचारलेलं आहे. याचा अर्थ 3 नंबरचा ऑप्शन आणि 4 नंबरचा ऑप्शन डायरेक्ट कट झालं. 50-50 तुम्ही इथं येऊन थांबले पाहिजे होते या प्रश्नाला. ठीक आहे, मग बाकी तुम्हाला येत असेल नसेल तर पुढचा भाग, पण 50-50 तुम्ही येऊन इथपर्यंत पोहोचले पाहिजे होते, म्हणजे 50% तुमची प्रश्नाची बरोबर येण्याची टक्केवारी आली असती. आलं लक्षात? त्यामुळे मग आता सरळ सरळ या प्रश्नाचं उत्तर सांगतो, अनुतरंग आहे, पण फक्त लॉजिकच्या बेसिसवर तुम्ही 50-50 येऊ शकले असं. ठीक आहे, इझी प्रश्न होता खूप. आपण डायरेक्टली लाईन टू लाईन बुकमधून आलेला क्वेश्चन, याचा मी जास्त काही सांगत बसत नाही. विद्युत चुंबकीय वर्णपटामध्ये दृश्य प्रकारच्या तरंग लांबीची व्याप्ती किती असते, म्हणजे व्हिजिबल लाईटचा वेवलेंथ रेंज किती आहे, तर 400 ते 700 नॅनोमीटर सरळ सरळ. त्यात मी अजून एक सांगितलं होतं की सगळ्यात हायेस्ट आणि सगळ्यात लोएस्ट कट करायचं, ते पण इथं लागतंय. बघा आता इथं सगळ्यात लोएस्ट ऑप्शन काय 0 पॉईंट नाही, यांनी पूर्ण कन्फ्युजन केलंय. बघा आता हे 0.1 मीटर दिलंय आणि इथं 1 मिलीमीटर दिलंय, किंवा आता बघा हे मिलीमीटर दिलंय आणि इथं नॅनोमीटर दिलंय. आता इथे 1 नॅनोमीटर दिलंय आणि 400 नॅनोमीटर. आता बघा कंपॅरिझन करताना डायरेक्ट मिलीमीटर टू नॅनोमीटर असं शिफ्ट होईल का बरं? साधं लॉजिक आहे. किंवा हे 0.1 मीटर पासून डायरेक्ट मिलीमीटर पर्यंत शिफ्ट होईल का वेवलेंथ? एकतर हे जे 2 नॅनोमीटर मध्ये ऑप्शन दिसतंय त्याचंच उत्तर पाहिजे. एवढं बेसिक लॉजिक आपल्याला लावता आलं पाहिजे इथं. ऍक्च्युली हा सोपा क्वेश्चन, इथं लॉजिक लावायचं कामच पडायला नको. 4 नंबरचं याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा.
पुढचा क्वेश्चन कॉमन सेन्सवर आधारित क्वेश्चन आहे हा पण काही नव्हतं याच्यात. सस्तन प्राण्यांची लक्षणे खालीलप्रमाणे असतात. आता सस्तन प्राणी कोण आहेत? आपण सस्तन प्राणी आहेत. माणूस हा सस्तन प्राणी आहे. मग आता कसं बघायचं? अंगावर केस असतात, आहेत का आपल्या अंगावर केस? आहेत. हृदयाला 3 कप्पे असतात. किती येतो आपल्या हृदयात कप्पे? 4 कप्पे आहेत. एवढं बेसिक आहे, याच्यात काही करायचं नव्हतंच. मादीमध्ये स्तनग्रंथी असतात, काही सस्तन प्राणी अंडी घालतात. पण हे जे ब नंबरचं ऑप्शन आहे ते 100% चुकीचं आहे, आपल्याला माहिती आहे इथे. मग राहिलं काय, तर ब कट केला समजा तर एकच ऑप्शन असं बसतंय जे अ कड, ज्याच्या 4 नंबरचं ऑप्शन बरोबर आहे, हे 4 नंबरचं ऑप्शन याचं उत्तर यायला पाहिजे. काय होतं या प्रश्न? काहीच नव्हतं, कॉमन सेन्सचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघूयात आपण, 76 नंबरचा क्वेश्चन. स्टील परत एक छोट्याशा बेसिक फॅक्टवर हा क्वेश्चन आधारित होता, विचारला गेलेला आहे खूप वेळा. एकदा झुरळचं पण विचारलेलं होतं हृदयाचे कप्पे किती आहेत, मग त्याच्यात बऱ्याच लोकांनी खाली ऑप्शन मध्ये किंवा पुस्तकामध्ये मला लगेच बऱ्याचदा ऍडिशन केलेली होती ह्या गोष्टींची की बाबा माशामध्ये एवढे असतात, सापामध्ये एवढे असतात, असं सांगितलं होतं तिथं स्पष्ट पुस्तकामध्ये. पहिला का दुसरा चॅप्टर आहे गेस हा. तर बघा, पायसेस या वर्गामध्ये मासे मोडतात कारण ते पूर्णतः जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेले आहे, बरोबर. अ तर उत्तरामध्ये पाहिजेच. त्यांच्या हृदयाचे 3 कप्पे असतात, असतात का? नाही, 2च कप्पे असतात. एकदम बेसिक होता. ते शीतरक्ताचे प्राणी आहेत, ठीक आहे, हे माहित नाही समजा आपल्याला, त्यांच्या शरीरात हा हे असते, बरोबर. म्हणजे अ आणि ड उत्तरामध्ये पाहिजेच, पण ब नको. मग असं ऑप्शन कुठं येतं? एकच ऑप्शन बसतोय, 3 नंबरचा ऑप्शन. याचं उत्तर 3 नंबर आलं पाहिजे आयोगाच्या उत्तरानुसार. पुढचा क्वेश्चन बेसिक कॉमन सेन्सवर आधारित प्रश्न आहे. इथं पण तुम्हाला नॉलेज असण्याची गरज नाहीये, ठीक आहे. हायड्राच्या नेमॅटोब्लास्ट मध्ये सापडणाऱ्या विषाचे नाव सांग, ठीक आहे. Which poison is found in nematoblast of hydra. आता इथं ही गोष्ट माहीतच असायला पाहिजे का? नाही, बेसिक आहे बघा. ग्लुटिओथिऑन, मेलेथिऑन कोणतंही असं तर होणार नाही, विष सापडत नाही, हे तर कट झालं, 75% आलं. हिप्नोटॉक्सिन, आता ह्या टॉक्झिन या शब्दातच विषाचा उल्लेख आढळतोय, लक्षात ठेवा. टॉक्झिक जे सबस्टन्स आपण वाचतो त्याचा अर्थ काय होतो? विषारी पदार्थ. सरळ सरळ शब्दामध्ये जर दिलेलं आहे टॉक्झिन तर मग हे उत्तर मारून 100% मोकळं व्हायला पाहिजे होतं. काहीच नव्हतं या प्रश्नामध्ये. बघा, मला तर ऍक्च्युली हा सायन्सचा रिसेंट मधला सगळ्यात सोपा प्रश्न पेपर वाटतोय. बऱ्यापैकी सगळे प्रश्नांमध्ये हिंट दिलेले आहेत आणि सोपा ठेवण्यात आलेला आहे प्रश्नांची लेवल खूप जास्त. बघा, परत हा इन जनरल कॉमन सेन्सवर प्रश्न आहे. ऍक्च्युली हा आरोग्यशास्त्र या टॉपिकवरचा क्वेश्चन आहे. तर कसं आहे, खालीलपैकी कोणती लस त्वचेच्या थरामध्ये देण्यात येते? तर बघा, आपण लहानपणीच आपल्या खांद्यावर बीसीजी ची लस घेतलेली असते, लक्षात ठेवा, BCG. आता याचा मागच्याच वेळेस मला वाटतं एक PYQ आलेला आहे. आयोग काय करतंय, PYQ चे ऑप्शन उचलतं आणि त्याच्या बाबतीत एखादा प्रश्न बनवतो, त्याला उत्तर देते, असं झालंय आता.
तर हे याच्यात आता हे तुम्हाला माहित पाहिजे का, लहानपणापासून आपल्याला माहित की आपण बीसीजी खांद्यावर घेतलेली. तर याच्यासाठी दुसरं काही असं तुम्ही वेगळं वाचलेलं पाहिजे किंवा काहीतरी खूपच मोठं पुस्तकी नॉलेज पाहिजे, अशातला काही भाग नाहीये या प्रश्नामध्ये. पण सरळ सरळ स्पष्ट उत्तर येत होतं या प्रश्नाचं, बीसीजी. आरोग्यशास्त्र हा टॉपिक व्यवस्थित करा, याच्यावर खूप जास्त प्रश्नाचं प्रमाण वाढलेलं आहे. आरोग्यशास्त्र, पोषण, चार टॉपिक तुम्हाला देतो. वनस्पती शास्त्र, प्राणीशास्त्र म्हणजे प्राण्यांचे वर्गीकरण, तिसरं हे आरोग्यशास्त्र आणि चौथं न्यूट्रिशन. हे चार तरी व्यवस्थित पाठ करायचे, प्रश्न पडतात खूप जास्त. 79 नंबरचा क्वेश्चन आहे की बाबा बायोमेडिकल हा out of the box question आहे. हा एकच क्वेश्चन आहे जो मला आउट ऑफ the box वाटतोय, ज्याचं उत्तर तुम्हाला अपेक्षित नाहीये कोणत्याही परिस्थितीत. काहीतरी तुक्का मारायचा असेल तर मारू शकतात आपण, पण तुम्हाला उत्तर अपेक्षित नाहीये याचं. ठीक आहे. आता बायोमेडिकल कचरा रंगीत कोडेड पिशवी वापरून वेगळा केला जातो आणि सुरक्षितपणे त्याची विल्हेवाट लावली जाते. कोणती रंगीत कोडेड पिशवी मानवी शरीराच्या कचऱ्यासाठी वापरली जाते? आता जेवढा मी रेफरन्स वाचलाय त्याचं उत्तर हे पिवळी पिशवी द्यायला पाहिजे आयोगाने, पण लाल पिशवी हे पण उत्तर आयोग देऊ शकतो. ह्या दोन मध्ये अँबिग्युइटी लक्षात ठेवा. तर एक तर लाल पिशवी आयोग देईल किंवा पिवळी पिशवी असं उत्तर आयोग देऊ शकतं. ठीक आहे. तर मग ह्या दोघांपैकी एक उत्तर टिक करायला पाहिजे होतं आपण, या दोघांपैकी एक उत्तर. मग आता आयोग जे देईल तेच योग्य उत्तर असणार या प्रश्नाचं. तर बघा आपला शेवटचा क्वेश्चन, 80 नंबरचा क्वेश्चन, आहारातील प्रथिनांची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? बघा परत आला आरोग्यशास्त्र या टॉपिकवर क्वेश्चन. 100 वेळा आरोग्यशास्त्र या टॉपिकवर क्वेश्चन. याच्या आधी कायम हे बघा सिक्वेन्सच असते ती, प्राण्यांचे वर्गीकरण, वनस्पतींचे वर्गीकरण, आरोग्यशास्त्र आणि न्यूट्रिशन, हे तुम्ही धरूनच चालायचे. हे चार याच्यावर प्रश्न येणारच आहे. त्याच्यानंतर मग उरलेले जे छोटे मोठे टॉपिक आहे त्याच्यातले पण बेसिक सब टॉपिक असतात, ते काही करायचे असतात. सगळं तुम्ही पाठ करत बसले ना त्याला काही अर्थ उरत नाही. बघा आता हा त्यावर आधारित क्वेश्चन आहे. आजार विचारलाय प्रथिनांच्या कमतरतेवर, म्हणजे त्याला म्हणतात प्रोटीन माल न्यूट्रिशन असं त्याला म्हणतात. तर त्याचं उत्तर आहे क्वाशिओरकर. बघा हे दोन प्रकारचे प्रोटीन माल न्यूट्रिशन आहेत, एक म्हणजे क्वाशिओरकर आहे आणि दुसरं म्हणजे मॅरेस्मस म्हणून आहे. बघा हे दोन बेसिक आहेत. आता तुम्ही जर एवढं बेसिक सुद्धा रिडिंग केलेलं नसणार आहे, जर तुमचा हा प्रश्न चुकतोय याचा अर्थ तुम्हाला अभ्यासाची खूपच जास्त गरज आहे, खूप जास्त. त्यामुळे थोडस डायरेक्टेड अभ्यास करा, म्हणजे नुसतं काहीही वाचायचं म्हणून वाचायचं असं नकोय. ऍक्च्युली कसं असतं बघा, आयुष्याचा प्रश्न असतो, आपण फक्त एक अंदाज म्हणून किंवा ट्रायल म्हणून कधीच कोणती परीक्षा द्यायची नसते, जी द्यायची ती आपण प्रॉपरलीच द्यायची कधीही. त्यामुळे मनावर घेऊन गोष्टी करायच्या, टाइमपास म्हणून कोणत्या प्रकारच्या गोष्टी करायच्या नाही. ज्याने बेसिक सायन्स रिडिंग केला असेल ना त्याला हा पेपर सोपा होता असं मला तरी पर्सनली वाटतं. आता बघा तुम्ही हा क्वेश्चन सोपा होता, चला हा question out of the box होता, एक कन्सिडर करू आपण. ठीक आहे, एक गेला, हा सोपा होता, हा ही टॉक्झिन नावातच होता. ठीक आहे, हाही अत्यंत सोपा होता, याच्यात पण एकच फॅक्ट माहित पाहिजे होती. हाही सोपा होता, हा बघा याच्यात तर हिंटच होती, हाही सोपा होता.
हाही प्रिव्हियस इयर क्वेश्चन होता, हाही प्रिव्हियस इयर क्वेश्चन होता, हाही प्रिव्हियस इयर होता, हा पण लॉजिकल क्वेश्चन होता. हा बघा, हा झिओलाइट, हा एक समजा नाही माहिती तुम्हाला, चला 2, म्हणजे 15 पैकी 13 मार्क तर घेण्यासारखे होते असं मला वाटतं. आणि कितीही सिली मिस्टेक झाली, काहीही झालं तरी किमान 10 मार्क हे सायन्स या विषयाला येणं गरजेचंच होतं, लक्षात ठेवा. एवढे 10 प्लस ज्याने मार्क घेतले त्याने एक सफिशियंट अमाऊंट ऑफ अभ्यास केला होता, आपण असं कन्सिडर करू. ठीक आहे, तर चला आपण बऱ्यापैकी क्वेश्चन घेतलेत. नक्कीच आता 3-4 दिवसात आयोगाचे आन्सर की लागेलच, तेव्हा कळूनच जाईल काय आहे काय नाही आपले मार्क वगैरे. तर लवकरच इकॉनॉमिक्स सेशन घेऊन येऊयात आपण. तोपर्यंत धन्यवाद.